प्रतिमाचं टाळ्या वाजवायचे, ते पण मी सांगायला नको, तुम्ही वाजवायच्या.
माता माता कोण? जयघोष नाही करत आहे. महिलांचे जयघोष.
राजमाता जिजाऊ, रमाबाई, सावित्रीबाई फुले,
जय हो.
जय. महिलांपैकी एकाने अखिल
जागतिक
जागतिक महिला दिन चिराई हो, जागतिक महिला दिन चिराई हो. या ठिकाणी निर्विघ्ने कुर्मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर सरस्वती स्तवन होईल.
च्या पदकमली रमते माझे मन पावन होते. वीणा हाती मंजुळ वादन, राजहंस तव राजस वाहन, मन भारावून जाते माझे मन पावन होते. शुभ्र वस्त्र किती शोभे सुंदर, शुभ्र कमल तव मंगल आसन, घे वंदन माते माझे मन पावन होते. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.
महिला दिनानिमित्त आपल्यासमोर ज्या तीन प्रतिमा आहेत त्यांना विनम्र समशेरीची धार आहे. महिला म्हणजे काय? महिला म्हणजे आगीतली आग आहे. महिला म्हणजे तर काय? महिला म्हणजे एक शक्तीचा मोठा असा, आपण बघितलं महिलांकडे तरी लक्षात येते की स्रोत आहे तो शक्तीचा. महिला म्हणजे स्रोत आहे शक्तीचा. महालक्ष्मी आहे महिला, महालक्ष्मी आहे महिला, महासरस्वती आहे महिला, महाकाली पण आहे महिला. देवीच्या नवही रूपामध्ये महिलांचा समावेश आहे. कधी ती सरस्वती असेल, कधी ती काली माता असेल, कधी रुद्र अवतार धारण केलेली ही काली माता आणि दुर्गा सुद्धा असेल. देवी सगळीकडे आहे, त्या ठिकाणी सुद्धा आमची स्त्री आहे. स्त्रीत्व सगळीकडे आपल्याला जाणवतं. कधी स्त्री आपल्या सोबती असते, कधी स्त्री आपली बहीण असते, कधी स्त्री आपली मुलगी असते. हीच स्त्री कोण कोण असते? ही स्त्री राष्ट्रपती ही असते द्रौपदी मुर्मू, हीच स्त्री कल्पना चावला ही असते अवकाशात जाणारी, आणि ही स्त्री खेळाडू ही असते. अगदी तुम्हाला शूटर म्हटलं तर तेजस्विनी सावंत आहे, मेरी कॉम आहे, अशा असंख्य जणींची नावं घेता येतील ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. स्त्रीबद्दलची आणि स्त्री शक्तीची महती इतकी मोठी आहे की दोन शब्दात ती संपणार नाही. फरक आहे. सांगत असताना.
मला अत्यंत आनंद होतोय की प्रत्येक क्षेत्रात अस्तित्व ठेवणाऱ्या आमच्या स्त्रिया आज नवीन युगामध्ये खरोखर. पहिल्यांदा केक कापला गेलेला आहे, त्यानंतर आनंद उत्सव म्हणून काटे मॅडम चॉकलेट वाटत आहेत.
हां, हॅपी वुमन्स डे सगळेजण म्हणा. हां, करा. Happy women's day, women's day, happy women's day.
हा, ते त्यांचं. Happy women's day, happy women's day.